काय तुम्ही पण मॉप खराब झाला म्हणून टाकून देत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी उपयोगी आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की हे जे मॉपचं बकेट आहे ते फिरत नाही, मग त्यामुळे पाणी नाही पिळलं तर आपल्याला याच्याने फरशी पुसता येत नाही आणि याला कसं खोलणंसुद्धा एकदम सोपं आहे, याला कोणतेही स्क्रू वगैरे नाही, असं तुम्ही इझिली याला अगदी यापासून सेपरेट करू शकता आणि तुमचं खराब झालेलं मॉप अगदी इझिली काही मिनिटांमध्ये तुम्ही घरामध्ये ठीक करू शकता. बघा हे अशा पद्धतीनं मॉप जाम झालेला आहे. तर तुम्ही काही म्हणजे बराच दिवस याचा यूज नाही केला तर अशा पद्धतीने आतमधून गंज पकडला, ऑइलिंग वगैरे ह्याला व्यवस्थित नाही केलं तर मग ते खराब होतं आणि व्यवस्थित ते क्लीन करून नाही ठेवलं, त्यामध्ये काय अडकलं कचरा तरीसुद्धा ते खराब होत असतं. तर अशा वेळी आता काय करायचं, आपल्याला हे सगळं खोलून घ्यायचं आहे. तर अगोदर हे जे मॉप आहे ते आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे. हे आपण नेहमीच साफ करत असतो, पण अशा पद्धतीने काढून याचं डीप क्लिनिंगसुद्धा केलं पाहिजे. यामुळे आपलं मॉप खूप दिवस राहिलं तरी ते खराब होत नाही आणि फरशी पुसण्यासाठी आपल्याला मग हे सोपं होतं. तर यामध्ये पाणी टाकायचं आणि थोडंसं कोणतीही वॉशिंग पावडर टाकून हे तुम्ही एक तासभर तरी भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आणि गरम पाणी असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता, म्हणजे ते पटकन निघू शकतं. आता हे आपलं जे बकेट आहे ते जाम झालेलं आहे, ते फिरत नाही, तर आपल्याला हे खोलून घ्यायचं आहे. तर असा एखादा स्क्रूड्रायव्हर वगैरे असं काहीतरी टोकदार वस्तू घ्या आणि यामध्ये फक्त असं हे आपल्याला थोडंसं हलकं यामध्ये असं प्रेस करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, इझिली हे सेपरेट होत आहे. यामधून फक्त हे अडकवलेलं आहे याच्यामध्ये कोणतंही स्क्रू वगैरे नसल्यामुळे आपल्याला हे खोलणं सोपं जातं, म्हणजे जास्त वेळ जात नाही खोलायलासुद्धा आणि नंतर बसायला तर अगदी इझिली तुम्ही पटकन बसवू शकता. तर बघा हे सगळं असं खोलून घ्यायचं आहे. ह्याला जे बघा अशा खाचा आहेत यामध्ये हे फिट केलेलं फक्त आहे. आणि आता हे जे मधलं जे बकेट आहे यामध्ये आपण हे मॉप आपलं गोल फिरत असतं हे पण साईडला काढून घ्यायचं आहे. आणि आता मेन यामध्ये खाली जो बघा व्हाईट कलरचा हुक दिसतोय यामध्ये असं बघा केस वगैरे असा कोणताही कचरा अडकला ना त्यामुळे ते जाम होऊन फिरत नाही. तर ह्याला आपल्याला काढून साफ करून स्वच्छ करून घ्यायचं आहे. बघा वरून आपण स्वच्छ करतो पण एका साईडचा असं आतमधून बकेटच्या खाली किती असं खराब झालेलं आहे. तर आता हा जो मधला स्क्रू आहे तो पण अशा पद्धतीने काढून आपल्याला सेपरेट करून घ्यायचा आहे. तो वरती असा ढकलत आणायचा आहे म्हणजे तो पण निघून जातो. तर यामध्ये अडकलेला कचरा वगैरे सगळं आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि मॉप पण बघा किती खराब झालेला आहे. तर हे सुद्धा सुरुवातीला आता खोललंय आपण, तर ते सगळं खोलून व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं की मग हे नंतर खूप दिवस जरी तुम्ही कितीही जुना असू द्यात, बऱ्याच दिवसाचं तुमचं मॉप अजिबात खराब होणार नाही. तर ह्याला आता व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे. एक साईड बघा आपल्याला घासता येते, ती स्वच्छ आहे, पण ह्या एका साईडनं हे जे पाणी जे आपण यामधून पिळून काढत असतो त्या ठिकाणी बघा आतमधून आपल्याला ते घासता येत नाही, तर त्या ठिकाणी बराचसा असा कचरा किंवा काळपटपणा आलेला आहे. तर हे सगळं सुरुवातीला आता खोलल्यासारखं सगळंच स्वच्छ करून घ्यायचं. म्हणजे मॉप जेवढा तुम्ही स्वच्छ ठेवाल आणि त्याला जिथे कुठे ऑइलिंग करायची गरज आहे तिथं ऑइलिंग करून ठेवलं तर भरपूर दिवस जरी मॉप तुम्ही यूज केला तर तो अजिबात खराब होत नाही. कारण मॉपच्या बरोबर बघा पुसण्यासाठी त्यांनी दोन आपल्याला क्लीनर दिलेले आहेत. तर एक खराब झाला तर त्याचा दुसऱ्याचा यूज आपण करू शकतो, पण हे बकेट वगैरे खराब झालं, हे जर पाणीच पिळलं ना तर मग आपल्याला मॉपच बदलावा लागतो. तर प्रत्येक वेळी हा एवढा महाग मॉप असतो आणि तो सारखा आपल्याला बदलणं पण शक्य नसतं. तर त्याचं असं तुम्ही डीप क्लिनिंग केलं व्यवस्थित, त्याला स्वच्छ असं नेहमी ठेवलं, कोरडं करून ठेवलं, वापर झाल्यानंतर आपण प्रत्येक वेळी बघा यूज केल्यानंतर व्यवस्थित हा मॉप स्वच्छ धुवायचा आणि नंतर व्यवस्थित पुसून कोरडा करून ठेवला तर मग तो अजिबात खराब होत नाही. तर हा आता स्वच्छ घासून घेतल्यानंतर याचा प्रत्येक पार्ट असा वेगळा वेगळा आपण घासून घेणार आहे आणि याला आता धुवून झाल्यानंतर हे व्यवस्थित असं बसवून घ्यायचं आहे. तर खोलल्यानंतर आता बसवायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही, पटकन कोणीही हा मॉप अगदी इझिली खोलू शकतो किंवा बसवू शकतो. पाण्यामध्ये क्षार वगैरे असतात, अशा वेळी पण ह्यामध्ये क्षार साठून सुद्धा हे जाम होत असतं आणि मग ते तसंच राहिलं तर मग हे जे बकेट आहे ते फिरत नाही. यासाठी वेळोवेळी मॉप आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि हे जे यामधूनच आपण मॉप पिळून घेत असतो हे सुद्धा व्यवस्थित घासून घ्यायचं आहे आणि कोरडं करून आपल्याला ह्याला बसवून घ्यायचं आहे. घासल्यानंतर प्रत्येक वेळी आता पूर्ण डीप क्लिनिंग तुम्हाला सारखंच प्रत्येक वेळी आपण फरशी पुसल्यानंतर करायची गरज नाही. तुम्ही महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एकदा केलं तरीसुद्धा मॉप तुमचा अजिबात बिघडणार नाही. तर हे सगळं घासून घेतल्यानंतर आता हे जे मॉपचं आहे जो फरशी आपण पुसत असतो हा भागसुद्धा अगदी खराब झालेला आहे. सतत आपण धुत असतो पण याला व्यवस्थित असं घासून पण प्रत्येक वेळी साफ होत नाही, फक्त वरच्यावर आपण क्लीन करत असतो. याच्यामुळे हे असं आणि रेग्युलर ह्याला फरशी पुसण्यासाठी यूज केल्यामुळे हा याच्यावरती काळपटपणा आलेला असतो. तर आता निरम्याच्या पाण्यामध्ये व्यवस्थित ह्याला 1 तासभर भिजू दिलं तर हे छान स्वच्छ होतं आणि गरम पाणी थोडंसं टाकलं तर अजूनच हे आपल्याला स्वच्छ व्हायला मदत होते. तर ब्रशच्या मदतीने हे घासून घ्यायचं आहे आणि घासल्यानंतर तुम्हाला हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर बघा यामध्ये जरी वरून दिसत नसले तरी भरपूर असं घाण यामध्ये झालेली होती, तर ही सगळी निघून जाते. तर घरातले जर नुसती घरातली लादी पुसली तर आपला मॉप एवढा खराब होत नाही, पण बाहेरचं थोडं पुसून घेतलं की बाहेर धूळ जरा जास्त असते, त्यामुळे यावरती बघा हे धूळ असं जास्त निघत असते. तर हे 2-3 वेळा आपल्याला व्यवस्थित पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि 1-2 वेळा अजून ब्रशनं घासून घेतलं की आणि पिळून आता हा मॉप आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळी मॉप तुम्ही जेव्हा केव्हा फरशी पुसाल त्यावेळी उन्हामध्ये वाळवून ठेवला तर तो व्यवस्थित सुकला जातो आणि त्याच्यातून खराब वास येत नाही किंवा मॉपसुद्धा आपला लवकर खराब होत नाही, तो भरपूर दिवस व्यवस्थित चालला जातो. तर हे पण आता बघा व्यवस्थित असं याचं पाणी स्वच्छ निघेपर्यंत त्याला वॉश करून घेतलेलं आहे, म्हणजे धुवून घेतले. आता हे उन्हामध्ये सुकवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता हा जो खोललेला मॉप आहे तर हे सगळं घासून जर घेतलेलं आहे तर हे व्यवस्थित पहिलं होतं तसं आपल्याला बसवून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर काय करायचं आहे की यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आता कोणतंही पॅराशूट असू द्यात किंवा मशीनचं तेल तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तेल तुम्ही यामध्ये घेऊ शकता. तर यावरती असं थोडंसं तेल टाकून हे दाबून असं एक दोन वेळा दाबलं की हे याला असं आतमध्ये बसलं जातं आणि हे गोल फिरतं, पॅक कधी बसत नाही. आणि आता हे बकेटवरचं जे छोटं आहे यामधून पाणी पिळलं जातं, हे पण इझिली यामध्ये बसलं जातं. यावरती पण थोडंसं तेल टाकायचं म्हणजे बकेट असं व्यवस्थित फिरलं जातं. तर बघा हे आपलं बकेट जे जाम झालेलं होतं यामध्ये थोडाफार कचरा, केस वगैरे पण अडकलेली होती, त्यामुळे हे फिरत नव्हतं. तर अशा पद्धतीनं आता हे जे वरचं आहे काढलेलं आपण ते पण फक्त असं दाबून घ्यायचं आहे. तर बघा हे मॉप पण आपलं व्यवस्थित असं जसं अगोदर होतं तसं फिट झालेलं आहे आणि रिपेअरसुद्धा झालेलं आहे. तर अगोदर हे अजिबात फिरत नव्हतं. तर आता चला याच्याने आपण फरशी पुसून पण मी तुम्हाला दाखवते. त्या फरशी पुसण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी आणि कोणतं लिक्विड तुम्ही यूज करता ते घेतलेलं आहे. आणि हा दुसरा नवीन मॉप म्हणजे दोन आपल्याला एका मॉपसोबत हे आलेले असतात, त्यातला दुसरा आहे ते आता ह्याचा मी यूज करून दाखवत आहे. आणि जे आपण धुवून साफ केलेलं आहे ते उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवून द्यायचं. हे अशा पद्धतीने मॉप यामध्ये फिट करून घेतलेला आहे. आणि ह्या आता पाण्यामध्ये आपल्याला बघा फिरवून बघायचं. अगोदर पहिल्यांदा पाहिलं असेल तुम्ही हे अजिबात फिरत नव्हतं, तर पाहू शकता इझिली आता हे जसं पहिलं आपण मॉप नवीन आणला नंतर फिरत होता त्या पद्धतीनेच हा मॉप आपला खराब झालेला अगदी ठीक झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा मॉप खराब झाल्यानंतर तो टाकून न देता इझिली घरच्या घरी रिपेअर करू शकता. याला कोणतेही स्क्रू वगैरे बसवायची अजिबात गरज पडत नाही, त्यामुळे आपल्याला हे खोलायला आणि बसवायला सुद्धा सोपं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण तुमचा मॉप बिघडला असेल तर लगेचच नीट करून घेऊ शकता. म्हणजे हे जे बकेट आहे ते प्रत्येक वेळी आपल्याला मॉप नवीन घेणं शक्य होत नाही, कारण याच्या किमतीसुद्धा जास्त आहेत. त्यामुळं तुम्ही हे व्यवस्थित वापरलं आणि वापरल्यानंतर व्यवस्थित धुवून ठेवलं तर ह्याला मग तुम्हाला मॉप तुमचा बिघडण्याची शक्यता कमी असते. तर तुम्ही मॉप यूज केल्यानंतर तो क्लीन नाही केला, तसाच ठेवला तर मग तो जाम होण्याची शक्यता असते. पाण्यामध्ये पण क्षार असतात किंवा फरशी पुसताना यामध्ये कचरा काही अडकलेला असतो, त्याच्यामुळे ते खराब होतं. आणि हा दुसरा धुतलेला मॉप आहे तो आपण उन्हामध्ये एक दिवस वाळवून घ्यायचा आणि मग नंतर याचा यूज तुम्ही 2 इंच.